तुमच्याकडून आम्हाला संदेश पाहिजे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी.
फक्त त्याच्या अगोदर एक मिनिट सर, एक मिनिट.
बोला ना.
आपली जी वापरा बायोऑर्गॅनिक टेक्नॉलॉजी वापरली ती ही वापरण्यासाठी कशी आहे बघा. वापरायला काही आहे का तुम्हाला तिच्यामध्ये काही असं हे करावं लागतं का, त्रास
तागो
नाही नाही नाही, काहीच नाही.
होतो का असा काही की असं भिजवा तसं करा फलानं करा तसलं काही आहे का?
नाही, काय फक्त काय फक्त एकच तकलीफ आहे
मिक्स.
हा
हे फवारायचे की याच आज फवारलं त्याला दुसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी दुसरं फवारणं आहे.
हा चारो ओव्हर फवारलं की ग्रोथर तीन दिवसानंतर घ्यायचं.
हा, असं तुम्ही कोणतीही औषधी एका खट्टे करू शकता दुसऱ्या कंपनीच्या, तिच्यात तसं चालत नाही.
बरोबर, म्हणजे सोपं आहे काय नाही.
हो
सोडायला किती सोपं आहे मला सांगा.
हो हो,
पाण्यात टाका, ड्रिपनं सोडून द्या, काही भिजत ठेवू नका की काही नका, कसंच लफडं नाही.
काहीच नाही,
बोला सर तुम्ही आता.
तुम्ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी हा पहिल्यापासून शेवटपर्यंत गाढा अनुभव घेतलेला आहे, पूर्वीचा अनुभव आहे.
सर
केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही आम्हाला तुमच्याकडून ती माहिती पाहिजे. तुम्ही केळी क्षेत्रात किती वर्षापासून आहेत?
पंधरा वर्ष
पंधरा वर्ष. पंधरा वर्षाच्या अनुभवात तुम्ही आहे ह्या तुमच्या पद्धतीत आपलं वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन चिरंजीवनी कृष्णा तायडेंनी ऍड केलं, तर तुम्हाला हा जो मिळालेला अनुभव आहे तर तुमच्या पंधरा वर्षाच्या अनुभवाला
आणि केलं. हा, ह्या पहिला वर्ष पंधरा वर्षाच्या अनुभवामध्ये ह्या वर्षाचा अनुभव चांगला आहे वापरा ऑर्गॅनिक मधला.
म्हणजे क्रॉस केलं का अनुभवाला, म्हणजे त्या पुढचा निघाला तुमच्या अनुभवाच्या पुढचा.
हो,
म्हणजे तुम्ही आता पुढचा का निघाला हे पण सांगतो.
पुढचा निघाला.
तुम्ही स्वीकारलं टेक्नॉलॉजी आणि स्वीकारलं ते स्वीकारलं वापरा बायोऑर्गॅनिक टेक्नॉलॉजी.
हो.
त्याचं कारण असं पाटील साहेब की भरपूर कंटेंटची टेक्नॉलॉजी ना ही पिकाला अन्नद्रव्याने तृप्त करते सर. आज आपल्या प्रत्येकाला एक जाणवतं, पिकलंय चांगलं आलं थोडं पिवळंच वाटतंय राव, पिकलंय चांगलं आलं बुंदाच नाही राव, पिकलंय चांगलं आलं पाल्याला रुंदीच नाही राव, म्हणजे काय का होईना
कुठेतरी कमतरता आहे
वाट.
एकसारखापणा आहे आणि नॅचरल वाढ आहे. कारण नॅचरल वाढ न देता मला काय म्हणायचं, आता मार्केटमध्ये बरंच काय काय आहे, लोक वापरतात, वापरणं पण गरजेचं आहे. चार दिवस रिझल्ट परत नाही, चार दिवस रिझल्ट परत नाही, हे काय खेळ
बरोबर बोलले.
आम्ही एका महिन्यात
चाललाय? मला काय म्हणायचं, रिझल्ट आहे ना, मला बऱ्याच जणांनी असं म्हणले सर ऐका की आमचं वापरलं ना असं होतंय. मी म्हणलं तुमचं वापरलं तसं होतंय, तर मग चार दिवसात असं होतंय, महिन्यात कसं व्हायला पाहिजे? नाही चार दिवसात व्हिडिओ होईल. मग तुम्ही किती वर्ष झालं काम करताय? दोन वर्ष झालं काम करताय, तुमच्याकडे अनुभव काय?
बरोबर.
असं.
आमच्याकडे साहेब याच्या आधी आम्ही चार चार का- पाहणी करणारे आले,
नाही, हे तर डायरेक्ट प्रॅक्टिकल आहे ना.
हम्म.
याच्यातून चांगले घ्यायचे, त्याच्यापेक्षा तोच जास्त चांगले देतो. फक्त त्याची कसं आहे, दारू पिल्याला माणूस कशी निशा राहते दोन घंट्याची, तशी निशा चार दिवसापुरती राहते.
हा हा
चार दिवसानंतर ते फिक्की पडते.
ती नाही पाहिजे, ती नाही पाहिजे.
हा
हे तशी नाही भेटली आम्हाला.
हम्म.
आम्हाला कशी आज
हे काय कायमची नशा आहे.
हा
पहिल्यापासून नाही घेतली, शेवटपर्यंत नाही
काय
कायमची नशा आहे.
घेतली, कायमची निशा.
हा.
काय?
बरोबर हे आहे ना.
तर आता कटिंग जर म्हटलं तर किती दिवसात होईल बरं तुमची पूर्ण प्लॉट?
हे पूर्ण कटिंग दीड महिन्यामध्ये एक झाड तुम्हाला बागात सापडणार नाही. आज कटिंग सुरू झाली
महिनाभरातच साधारण
हम्म.
आजच्या तारखेपासून ते एक दीड महिना लोक समजा तुम्ही तेवढी पंचेचाळीस दिवसामध्ये एक झाड सुद्धा तुम्हाला बागात भेटणार नाही पाहायला.
हम्म. तुम्ही तुम्ही हे मार्गदर्शन हितनं पुढे आता सगळ्या प्लॉटला आपल्या कंटिन्यू करणार आहे.
ते अकराव्या महिने फायनल होणार आहे बाग सांगायचं तात्पर्य,
हा.
सरांकडून
कारण ते नो- लागवड नोव्हेंबरची गेल्या वर्षाची.
हा.
काय तुमचा संदेश की?
हा.
तर तुम्ही हे मार्गदर्शन वापरून समाधानी आहे?
हो.
ओके. तर तायडे सर, तुम्ही आता फर्स्ट टू एंड ह्याच्यामध्ये कष्ट घेतलेला आहे.
हो.
तुम्ही तुमचे बंधू वडील तुम्हाला साथीला होते की पोरांनो करा, महागावी कोणतरी हात लागतो, तसं वडिलांचा तुमचा पाठीशी हात आहे की पोरांनो करा.
हो. बरोबर.
मग मला काय म्हणायचं कृष्णा सर, तुम्ही जे हे अगदी अं, हे वापरण्या अगोदर पण तुम्ही शंकास्पद म्हणून ह्यांनी काय केलं, ह्यांनी पण त्यांचं पण आज थोडंच करतो पण ह्यांनी भारत साळुंके सर आपले गोष्टीचे
नाही, हा साहजिक आहे.
नाही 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 आज पण बोलणं गरजेचं आहे व्हिडिओमध्ये.
हा. हा.
तुम्ही पण त्यांच्याशी किती महिने कॉन्टॅक्ट मध्ये होते भारत साळुंके सर?
वापर वापरायच्याच पहिले.
किती दिवस कॉन्टॅक्ट मध्ये होते की तुम्हाला हे वापरण्यासाठी की हे खरं आहे खोटं आहे, मी खर्च करू नको करू?
आपण जे आपण जळगाव आलो, मी जळगाव तर कुर्जी कुर्जी व्हिडिओ पाहिला.
हम्म हम्म. कृषी प्रदर्शन आहे. ओके ओके.
मग मी तुम्ही न मला मोबाईल मध्ये तेव्हा मला खोलून दिलं.
हम्म हम्म.
मग मी पहिलाच ना त्यांचा व्हिडिओ पाहिला, त्यांनाच फोन लावला.
हम्म हम्म.
मग त्यापासून तर आपले मग मी साहेबांनी फोन लावला, म्हणलं साहेब आपल्याला वापरायचं आहे. मग साहेब म्हणे हो. मग म्हणलं मग म्हणे कसं, मग म्हणलं आपल्याला पहिल्यापासून तर शेवटला वापरायचं आहे.
हम्म हम्म हम्म. मग मला काय म्हणायचंय आता कृष्णा सर, तुम्ही आम्हाला आपल्या महाराष्ट्रातल्या तमाम केळी शेतकऱ्यांसाठी मला तुमच्याकडून हा संदेश पाहिजे की तुम्ही हे वापरला आणि तुमच्या प्लॉटमध्ये आमूलाग्र बदल झालेले आहेत, तुम्ही आज अं, समाधानी आहेत, पण केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी घेतलेला अनुभव, मिळालेला रिझल्ट, प्लॉटमध्ये झालेले बदल तुम्ही एक अं, आपुलकीच्या संदेश म्हणून काय सांगू शकाल?
हो. नाही, आपलं आपल्या शेतकरी लोकांना सांगायचं आहे की बुवा तुम्ही खरीच बुवा हे वापरा, बा ऑर्गॅनिकची टेक्नॉलॉजी वापरा, फायदा होईल ना शेतकऱ्याचा.
हम्म. का वापरा, काय फायदा तुम्हाला, काय तुमचा फायदा?
कारण की हे ऑर्गॅनिक असल्यामुळे जे पिकाले लागणार आहे त्याच्यात ते तर आहेच, आणि आपण शेणखत टाकतो, हे जे आपण रासायनिक टाकतो याची जास्ती दिवस हे नाही राहत कॅपॅसिटी.
हा,
याचं म्हणजे जे आपण जे टाकलं ते आपटेक करायचं लवकर काम करतो.
म्हणजे तुम्हाला ते जाणवलेल्या आहेत गोष्टी.
हो.
हा,
पाटील साहेब बरोबर आहे ना?
बरोबर.
बरोबर आहे ना.
तर तुम्ही सर्वांनी
ते सरांचं काय आहे अजून त्यांचे बंधू बघा, ते पण त्यांचा लय मोठा रोल आहे बरं का. सगळ्यात चिंता करणारे ते आहेत सर. त्यांना बो- दोन शब्द त्यांना बोल द्या.
साहेब सांगा तुमचा अनुभव सांगा आता थोडासा
काय अनुभव सांगा तुमचा आता. तुम्ही फार अं, त्यांची लय तळमळ असते एकदम.
उलट
तुमची काय तुमचा अनुभव सांगा.
तुमचा अनुभव सांगा ह्याच्यातला एक वेगळा, तुम्हाला बी शेतीतला खूप मोठा अनुभव आहे.
मी गोपाल पुंडलिक तायडे, राहणार खातगाव, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
हा हा. हम्म.
आम्ही याच्या आधी बी केळी बाग लावत होते, पण अशी केळी जमत नव्हती.
हम्म.
अच्छा.
भरपूर मेहनत करायची.
म्हणजे तुम्ही एकंदरीत मेहनत ही चुकलीच नाही कोणाला.
मेहनत दरवर्षी राहायची साहेब, असं नाही कुठलीच नाही.
हा
साहेबांनी बोलत राहिलो बरं की जर पीक आपल्याला शेतात चांगलं दिसलं तर आपले पाय तिकडेच वळतात.
हा हा.
हा मुद्दा आहे महत्वाचा, साहजिक आहे ना.
मध्ये आता.
हा हा.
शेतामध्ये माणसाचं मन रमताना काही.
आणि उन्हाळ्यात सुद्धा क्वालिटी पान ज्या टायमाला की यंदाचं टेम्परेचर भरपूर होतं, पण बाग दुपारच्या वेळेत सुद्धा बाग मला यायचा चुकत नाही.
चुकत नव्हता सगळ्यात महत्वाचा विषय, कारण पाला असावा.
साहेब, आता जामनेर तालुक्यातले बरेच शेतकरी तुमचे कंपनीचं दवाई वापरताय.
आज आपण थोडक्यात असं म्हणतो भागवत पाटील सर की शेवटचा दिवस गोड व्हावा.
हम्म.
आज आपल्याला इथं गोड आहे,
होय.
कारण सगळं त्यासाठीच प्रयत्न असते. कारण शेवटचा दिवस एवढे प्रयत्न करून जर गोड नाही झाला तर ते प्रयत्न फेल आहेत. मग दिशा इन्कम दशा. आपल्याला आज दिशा भेटली आणि ह्या दिशेच्या स्वरूपातून तुम्ही आपल्या शेतकरी मित्रांना जे काय वापरा बायोऑर्गॅनिक वापरून जे काय प्लॉटमध्ये झालेले बदल आहे आपण त्या व्हिडिओच्या स्वरूपातून महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या शेतकऱ्यांना युट्यूबच्या माध्यमातून धावण्याचा सांगण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही सर्वजण उपस्थित राहिले, प्रत्येकाच्या मनातल्या आज ज्या काय भावना आहेत त्या व्यक्त केल्या. तर माझी शेतकरी मित्रांना जे काही व्हिडिओ बघत असतील त्यांना एक कळकळीची विनंती आहे की हे व्हिडिओ जर तुम्हाला आम्ही शेतकऱ्यांसाठी काम करतोय, आमची कंपनी शेतकऱ्यासाठी काहीतरी करते आणि वेगळं दिसते आणि शेतकरी मान्य करतात, अगदी पोलीस पाटील मान्य करतात, आणि हे तुम्हाला जर आवडत असेल तर हे व्हिडिओ नक्की आपल्या मोबाईलमध्ये जे काही शेतकरी ग्रुप वगैरे असतील, केळीचे असतील किंवा इतर पिकांचे, तर हा व्हिडिओ तुम्ही आपल्या ग्रुपमध्ये लिंक शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका लिंकच्या शेअरमुळं जर काही शेतकऱ्यांचे पिकं चांगली येत असतील तर त्यांचा आपल्याला आशीर्वादच लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं याच्यात?
बरोबर.
हो.
कारण आज प्रत्येक जण त्या शोधात आहे. मला काय म्हणायचंय, आज कुठलंही काय करायचं म्हणलं तर युट्यूबला सर्च करतोय, पण ते सर्च करण्यापासून जर ते पुढंच आलं अगोदर, म्हणजे मला काय म्हणायचं, मी रोडने चाललोय एखाद्या चलत बघा बरं का, आणि माझ्या मनात अशी एक शंका आली की मला कोणीतरी यावं म्हणावं, साहेब कुठं चाललेत, बसा बसा गाडी, मोकळीच आहे गाडी.
हो.
आणि मग ती एक आनंद काय असतो की मला जायचंय, माझ्याकडे गाडी नाही काय नाही, मी पाय पाय निघालोय, मला तर काम माझं टायमिंगला पोहोचायचंय, पण माझ्या आतमधून एक चिंतन चालू असतं की माझ्या कोणतरी सारखं मी असं मागं वळत असतो आणि ती वळखणारा माणूस मागणंच येत असतो. बघा बरं का, रेंजवर नसती,
बर.
हो.
आपण सगळ्या गोष्टीला निमित्त आहे, रेंजवर नसती. आणि ते सहज अहो का हो साहेब चलत चालले आज, काय नाही काय नाही, बघ कुठं जायचंय, बरोबर बसा बसा गाडी. त्यावेळेस जो आनंद होतो ना, तो ज्यावेळेस वापरा बायोऑर्गॅनिकची लिंक ह्या व्हिडिओची ज्यावेळेस आपले शेतकरी शेतकरी ग्रुपला शेअर करतील आणि सहजासहजी पाहून शेतकरी वाचतील, त्यावेळेस त्या शेतकऱ्याला पण जाणवणार आहे आमच्या गावातल्या अमुक अमुकनी ती लिंक शेअर केली, मी त्याच्यावर ती व्हिडिओ पाहून निर्णय घेतला साहेब. त्यावेळेस ते आतून धन्यवाद देणार आहे, साहेब त्यांना परत भेट झाल्या, तुम्ही लिंक शेअर केल्यामुळे मी ते केलं बरं. त्यांना तर काही माहिती बी नव्हतं काय, पण त्यांना ही व्हिडिओ ज्यावेळेस आवडल त्यावेळेस ते पण माणुसकीच्या नात्याने शंभर टक्के लिंक शेअर करतील. तर तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल आमच्या वापरा बायो ऑर्गॅनिक कंपनीकडून, आनंद कुमार सुरवडे सरांकडून, आमच्या अं, टेंभुर्णी अं, तांबेचे समाधान भगत सरांकडून, तसेच आपल्या अं, जामनेर पहूर शेजारचे भागवत पाटील सर.
बरोबर आहे. पिंपळ पिंपळगाव.